शेतकरी मित्रांनो नमस्कार, Green gold Agri पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, kanda पिकावर आपण आजची माहिती पाहणार आहोत. kanda पिकामध्ये सगळ्यात समस्या शेतकऱ्यांना आहेत. ज्या शेतकऱ्यांचा kanda अजून साईज पकडायला लागलेला नाही आहे, परंतु आता पाऊस खूप जास्त प्रमाणामध्ये झाला आहे, तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि फक्त तुमच्यासाठी आहे. तुमच्यासाठी आहे म्हणजे फक्त तुमच्यासाठी नाही आहे, सगळ्यांसाठीच आहे. कारण हे नियोजन तुम्हाला कोणत्याही स्टेजमध्ये लागू होणार आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही त्यांचं कांद्याचं नियोजन जे आहे हे करू शकता. आता सध्या जर पाहिलं तर सध्या या कंडिशनमध्ये दोन समस्या आहेत. पहिली, शेंडे जे आहेत हे करपायला लागलेत कारण पाऊस खूप झाला आहे. दुसरं, मुळामधून बुरशी लागण्याचा धोका हा या वातावरणामध्ये सगळ्यात जास्त आहे. आणि याच्यात आणखी तिसरी अडचणीत अडचणभर ती म्हणजे नायट्रोजनची लेवल वाढते, म्हणजेच अर्थात पाथीची खूप जास्त प्रमाणामध्ये अतिरिक्त वाढ झाली आहे. तर अतिरिक्त वाढीसाठी तुम्हाला जो पर्याय आहे हा मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु सध्या जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे बुरशी लागणं. तर ह्या बुरशीसाठी तुम्हाला जैविक उपाय सांगणार आहे आणि अतिशय सोपा आणि साधा उपाय सांगणार आहे. विशेष म्हणजे तुम्ही फक्त हाच उपाय करायचा आहे, त्यावर कीटकनाशक किंवा बुरशीनाशक रासायनिक यांची ड्रिंचिंग करायची नाही आहे. ही जर तुम्ही एक केली तर तुमच्या पातीवर पण करपा जो आहे हा कंट्रोलमध्ये राहील आणि जमिनीमधील जी काही बुरशी अतिरिक्त बुरशी लागते तर ती बुरशीसुद्धा पूर्णपणे कंट्रोलमध्ये येणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर चॅनलवर किंवा फेसबुक पेजवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. आता इथं तुम्ही पाहू शकता की कांद्याची जी परिस्थिती आहे कशी आहे, तर शेंडे जे आहेत तर हे पूर्णपणे करपायला लागलेत. एकदम ताजी बुरशी आहे, म्हणजे थोडक्यात जो करपा आहे हा एकदम लवचिक आहे आणि नवीन आहे. म्हणजे तीन ते चार दिवसापूर्वी ही कंडिशन नव्हती. ही प कालचा जो पाऊस झाला या पावसामुळे सध्याची ही कंडिशन ओढवली. तर आता याच्यासाठी आपल्याला जैविक बुरशीनाशक वापरायचं. आता जैविक बुरशीनाशक म्हणजे कोणत्याही मार्केटमधून आणायचं नाही. ट्रायकोडर्मा व्हर्डी, सुडोमोनास फ्लुरोसन्स किंवा बॅसिलस सबटिलस या तीन स्पेसीज आहेत ज्या आपण बुरशीनाशक म्हणून वापरतो. लक्षात ठेवा, ट्रायकोडर्मा व्हर्डी, सुडोमोनास फ्लुरोसन्स आणि बॅसिलस सबटिलस. जर तुम्हाला समजलं नाही तर तुमच्याकडं प्रत्येकाकडं अँड्रॉइड मोबाईल आहे, गुगल उघडा किंवा चॅट जी पी टी उघडा आणि तिथं पहा यांचे फायदे काय आहेत आणि हे कशा पद्धतीने वापरलं जातं त्याची पूर्णपणे माहिती घ्या आणि वापरायला सुरू करा. आता हे कसं वापरायचं आहे, तर आता जर शेत तुमचं पूर्णपणे ओलं असेल, आता या शेताची परिस्थिती काय आहे तर हे पहा, पूर्ण ओलं आहे, माती पूर्ण ओली आहे. तर या परिस्थितीमध्ये परत पाणी द्यायची गरज नाही. मुळात आपल्याला याची आळवणी करणं गरजेचं आहे किंवा यातला मातीवर शिंपडणं खूप गरजेचं आहे. तर आता अशा परिस्थितीमध्ये काय करायचं, तर ट्रायकोडर्मा प्रति एकरसाठी जर वेगवेगळं असेल तर अडीचशे अडीचशे ग्रॅम तिन्ही पण घ्या, म्हणजे साडेसातशे ग्रॅम हे होऊन जातं आणि एका एकरसाठी ते सफिशियंट आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काय वापरायचं तर शंभर ग्रॅम मायकोरायझा घ्यायचा आहे, कारण मुळं वाढणं अतिशय गरजेचं आहे. कारण बुरशी जमिनीमध्ये वाढली की सगळ्यात पहिला अटॅक हा मुळांवर होतो.
त्यामुळं चांगल्या कंपनीचं, थोडक्यात निर्मलचा जर तुम्हाला तिथं मायक्रोरायझा मिळत असेल तर तो घ्या, किंवा ऑनलाईनसुद्धा अतिशय चांगले मायक्रोरायझा आहेत आणि ते कुठं घ्यायचेत तर त्याची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसेलच. तर अशा पद्धतीने आपल्याला ट्रायको, सुडो, बॅसी आणि मायक्रोरायझा यांचं कॉम्बिनेशन करायचं आहे. दोनशे लिटर पाणी सरासरी जर तुम्हाला फवारणीसाठी लागत असेल तर दोनशेपेक्षा शंभर अधिक म्हणजे तीनशे लिटर पाणी करा. तीनशे लिटर पाण्यामध्ये हे पूर्ण मिसळा, किंवा तुम्हाला दीडशे लिटर लागत असेल तरी दोनशे लिटर पाणी करायचं आहे. आणि याची फवारणी जी आहे ही पूर्णपणे दाट पद्धतीनं करायची आहे, म्हणजे अगदी पात पण पूर्ण ओली झाली पाहिजे आणि जमीन पण ओलसर दिसली पाहिजे, एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याची फवारणी करायची. यामुळं काय होणार आहे तर जी काही बुरशी आहे म्हणजे सुडोमोनास, ट्रायकोडर्मा, बॅसिलस ह्या ज्या बुरशी आहेत तर ह्या बुरश्या जमिनीमध्ये झटपट जाणार आहेत, लवकरात लवकर जाणार आहेत. आणि याच्यामुळे लवकर गेल्यामुळे काय होणार आहे तर जे काही बुरशी आपल्या जमिनीमध्ये आहे त्याचं नियंत्रण होणार आहे. आणि जी कांद्यावर बुरशी सध्याच्या परिस्थितीमध्ये आहे आणि पुढं वाढणार आहे तर ह्या बुरशीवर शंभर टक्के पूर्णपणे नियंत्रण मिळतं. आता शंभर टक्के नियंत्रण मिळवायला किती वेळ लागतो तर हा डिपेंड आहे तुमच्या बॅक्टेरिया काउंटवर. म्हणून मी तुम्हाला जे काही बॅक्टेरिया देतोय हे बॅक्टेरिया जर तुम्ही वापरले, जे तुम्ही यूट्यूबवर तुम्ही ते ऑनलाईन पण घेऊ शकता, तर त्यांचा जो काउंट आहे हा मी तुम्हाला अतिशय मला जो मार्क म्हणजे मार्केटमध्ये किंवा मार्केटपेक्षा जो चांगला बेस्ट काउंट मला ऑनलाईनमध्ये मिळेल तोच मी तुम्हाला देईल. तो तुम्ही खरेदी करा. साधारण एक लिटर प्रति एकर एवढा वापरायचा आहे, किंवा तुम्हाला जर त्याच्यापेक्षा चांगल्या काउंटचं जर मिळत असेल तर तो तुम्ही घेऊ शकता आणि तो वापरू शकता. फक्त चांगली व्यवस्थित फवारणी करायची आणि लक्षात ठेवा काय करायचं नाही आहे. तर फवारणी केल्यानंतर किमान आठ दहा दिवस रासायनिक कीटकनाशक, बुरशीनाशक ड्रिंचिंग करू नका. स्प्रे तुमचा वरती करपा जो आहे हा तुम्ही वरी वरती मारू शकता, काही हरकत नाही. थोडाफार नॉर्मल जो वरचा पातीवरचा जो बॅक्टेरिया असतो हा मरला जाईल, पण मुळामध्ये सोडायचं नाही आहे, कारण मुळामध्ये जो तुमचा बॅक्टेरिया जातो तोच अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळं खाली काही टाकू नका किंवा खाली काही सोडू नका. फक्त एवढीच एक शंका आहे किंवा एवढीच एक समस्या आहे जी तुम्हाला सांभाळायची आहे. बाकी मग जास्त काही पाहण्याची गरज इथं तुम्हाला पडणार नाही. आणि चांगला बॅक्टेरिया काउंट जो आहे हा तुम्हाला दोन दिवसानंतर चांगल्यापैकी काम दाखवतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये बुरशीचं नियंत्रण करतो. तर मित्रांनो, अशी जर माहिती तुम्हाला आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. फार काही नवीन नाही आहे. धन्यवाद.